नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अस्सल कोकणी चवीची कोकणात डाळ भातासोबत रोजच्या जेवणात तयार केली जाणारी पांढऱ्या वाटाण्याची अगदी चविष्ट अशी भाजी आज आपण बनवूया. पांढऱ्या वाटाण्याची भाजी करण्यासाठी मी इथे रात्री ह्या वाटीच्या मापानं एक वाटी वाटाणे असे भिजत घातलेले, तर ते फुलून 2 वाट्या होतात. आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढे वाटाणे आपण रात्री भिजत घालायचे. तर ही भाजी मी 4 माणसांना एक वेळेला पुरेल एवढी बनवणार आहे भातासोबत खाण्यासाठी. तर याच्यात घालण्यासाठी पहा, इथे एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून घेतलेला आहे. तर असा मोठ्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा. आणि वांगही मी असं एका वांग्याच्या 8च फोडी करून घेतलेल्या आहेत. असं मोठं मोठंच कट करायचं म्हणजे अगदी छान भाजीत लागतं. तर सुरुवातीला आता आपण ह्याला एक कुकरची शिट्टी करून घेऊया. तर आता आपण हे कुकरमध्ये घालूया. आणि हे भिजत घातल्यानंतर रात्री सकाळी स्वच्छ धुवून ठेवायचे. आता ही भाजी मी दुपारी बनवते, तर हेही घालायचं याच्यातच. आणि याच्यात पाणी घालायचं. पाणीही असं मोजून घालायचं नाही, तर एवढ्या भाजीसाठी मी 1 ग्लास घातलेला आहे, वाटाणे बुडतील एवढं पाणी घालायचं. तर आता आपण कुकरची एक सिटी करून घेऊया. कुकरची शिटी होत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला पाहूया. तर इथे मी पहा एवढंसं असं नारळ घेतलेला आहे, ओला नारळ किसून घेतलेला आहे, कारण आपण पूर्णतः कोकणी पद्धतीने डाळ भातासोबत खाण्यासाठी जी भाजी लागते ती भाजी करणार आहोत. तर ओला नारळ असा विळीच्या साहाय्याने मी खवलून घेतलेला आहे. तर तेवढ्या भाजीच्या प्रमाणावर मी घेतला आहे, कारण हे 2 ते 3 चमचे असेल नाश्त्याचे. आणि थोडासा आल्याचा तुकडा असा चेचून घेतला, 3 लसणीच्या पाकळ्या मोठाल्या आणि 2 मध्यम आकाराचे कांदे. तर एवढाच मसाला आपला कोकणी भाजीसाठी पुरेसा आहे. तर आता आपण हा भाजून घेऊया. आता पॅन गरम झालेला आहे, तर याच्यात आपल्याला आता थोडंसं तेल घालायचं आणि याच्यात आलं आणि लसूण फ्राय करून घ्यायचा. तर आलं लसूणही फ्राय झालेला आहे, तर आता आपण हा काढून घेऊया. आणि आता घालायचा आपल्याला कांदा. आता कांदाही आपल्याला मोठ्याच गॅसवर मस्त फ्राय करून घ्यायचा. आवश्यकता वाटली तर तेल घालायचं थोडंसं, आणि नाही वाटली तर मग तेवढ्याच तेलात मस्त फ्राय होतो. आता मस्त गोल्डन रंग येईपर्यंत आपण याला फ्राय करूया. आता कांद्याला मस्त गोल्डन रंग यायला लागलेला आहे, तर याच्यात आता आपल्याला हे ओलं खोबरं घालायचं. आणि ओलं खोबरं जर तुमच्याकडे नसेल तर मग ओल्याच्या जागी सुकं घातलं तरीही चालतं. कोकणात कसं शक्यतो सर्रास ओल्या खोबऱ्याचा वापर केला जातो, त्याची टेस्टही वेगळीच लागते.
म्हणून मी ओलंच खोबरं वापरलेलं आहे. तर हेही आता असं कांद्यासोबत फ्राय करूया. आता कांदा आणि खोबरंही पहा 1 ते 2 मिनिट मी असं फ्राय करून घेतलेलं आहे. तर दोन्ही मस्त फ्राय झालेलं आहे. तर आता आपल्याला हे पॅनमध्येच असं थंड करून घेऊया. तर मसालाही थंड झालेला आहे. तर आता आपण हा पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यात असा बारीक वाटून घ्यायचा. तर हा मसाला आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे पहा, मसाला अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे. मसाल्यात बारीक करताना पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मसाल्याची चव कमी होते. तर आपली कुकरची एक सिटी झालेली आहे आणि वाफही गेलेली आहे. तर हे पहा, अगदी मस्त असे अर्ध्यावर वाटाणे आपले शिजलेले आहेत. पूर्णतः असे जास्त आपल्याला एकदम गाळ नाही होऊ द्यायचा, इतपत असे शिजवून घ्यायचे. तर आता आपण भाजीसाठी लागणारे मसाले पाहूया. तर मसाल्यात पहा, 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. हा कुठला घाटी मसाला, मालवणी मसाला वगैरे काही नाही, फक्त लाल मिरची पावडर आहे. तर हा रत्नागिरी साईडला लाल मिरची पावडर आणि गरम मसाला याचाच सर्रास जेवणात वापर होतो. तर 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हळद आणि 1 चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. याच्यात कसं बडीशोप आणि धने जास्त असतात, मग दुसरा कुठलाही मसाला वापरायची गरज नाही. आणि पाव चमचा असं जिरे आणि मोहरी मी एकत्रित घेतलेला आहे. भाजीच्या प्रमाणावर मीठ घ्यायचं आणि कोथिंबीर आणि फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला तेल. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. आता टोप गरम झालेला आहे, तर याच्यात आपल्याला 1 पळी तेल घालायचं. तेल आपल्या आवडीवर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता तेल गरम होऊ देऊया. आता तेल गरम झालेलं आहे, तर याच्यात आपल्याला जिरे आणि मोहरी चांगलं तडतडून द्यायचं. जिरे मोहरी चांगली तडतडली की हे मसाले आपल्याला याच्यात घालायचे आणि मसाले मस्त असे तेलावर फ्राय करून घ्यायचे. आणि याच्यातच आपल्याला घालायची कोथिंबीर आणि ही अशी मस्त फ्राय होऊ द्यायची. आणि हा मी मसाला आता मिक्सरला वाटून घेतलेला, याच्यात मी थंड पाणी वापरलेलं नाही, तर याच्यात मी थोडंसं पाणी आपण वाटाणे शिजवलेलं पाणी याच्यात घातलेलं आहे कुकरमधलं. आणि आता हा मसाला असं थोडासा फ्राय होऊन देऊया. तर हा मसाला 2 ते 3 मिनिट असा मी मध्यम गॅसवर असा फ्राय करून घेतलेला आहे. तर हे पहा, मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर याच्यात आता आपल्याला हे वाटाणे आणि हे शिजवून घेतलेलं घालायचं. आणि आता याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं.
तर ही भाजी कशी जास्त पातळ नसते, तर अशी रबरबीतच असते भातासोबत खाण्यासाठी, तशीच आपण बनवणार आहोत. तर भाजीत मी आणखी थोडंसं पाणी वाढवलेलं आहे, तर थोडी कमी वाटत होती, तर आता याच्यात घालूया आपण मीठ. भाजी आपली पूर्ण किती करायची तेवढं तयार झाल्यानंतर मग मीठ घालायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित मीठ जातं. तर आता आपण याला बारीक गॅसवर 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया. तर हे पहा, मस्त 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर आपली भाजी शिजलेली आहे आणि कटही छान आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. हे पहा, अगदी मस्त अशी भाजी तयार होते. आणि ही थोडीशी तुम्हाला आता जरी पातळ दिसत असली तर थंड झाल्यावर थोडीशी घट्टसर होते. आणि ही जर तुम्हाला दिवसा खायला करायची असेल तर मग याच्यात कोकम घालतात, ही आपल्याला रात्री खाण्यासाठी करायची, म्हणून याच्यात कोकम घालण्याची गरज नाही. आणि आपली पांढऱ्या वाटाण्याची भाजी खाण्यासाठी आता तयार आहे. वाटाण्याची भाजी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.